चला. हो, नक्कीच नक्कीच नक्की.
आपण कधीतरी जाऊन तिथे भेट द्याल तेव्हा तुम्हाला गणपती हा सोन्याचा आहे.
होय.
जेव्हा वसईचा किल्ला सर नाईक, आमचे नाईक जे आहेत त्यांनी सर केला, त्यावेळेस शिवाजी महाराजांनी हा गाव त्यांना दत्तक म्हणून दिला. दत्तक म्हणून दिल्यानंतर ती
साहेब, मला वाटतं नायकांचा इतिहास आहे बरोबर, शिवाजी महाराजांचंच राज्य होतं, पण तेव्हा पेशवाई होती नाही का?
हो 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 पेशवे आहेत. हो बरोबर.
म्हणजे महाराजे हे इथले ह्या महाराष्ट्राचे छत्रपती आणि पेशवाई म्हणजे हे पेशवे हे त्यांचे आपण त्यांना पंतप्रधान म्हणतो नाही का?
हो हो छत्रपती. हो हो हो
तर मला वाटतं पेशव्यांनी हे त्यांना गाव त्यांच्या म्हणजे जो त्यांनी पराक्रम गाजवला नाही का, त्यासाठी हे हो इनाम दिलं.
हो त्यासाठी त्यांना हे गाव दत्तक दिलं होतं. आणि त्या काळात आता इथं बघा, ही इथे एक मार्केट भरायचं.
बरोबर.
हे जे तुम्ही घर बघता समोरचं, इथे पहिले मार्केट असायचं. इथे गावातली आजूबाजूच्या गावातली आजूबाजूच्या परिसरातली आता सुरई, भरोडी, दिवा, मानकुली ही गावं पहिले पाड्यासारखी गावं होती.
अच्छा.
मुख्य अंजूर गाव होता. या पा पंचक्रोशीचा गाव हा मुख्य अंजूर गाव होता. ही सगळी पाड्यासारखी गाव होती. आता ती कालांतराने काहीतरी त्यांची लोकसंख्या वाढून स्वतंत्र स्वतंत्र अशी गावं झालेली आहेत. पहिले हा इथं साम आपल्याला किराणा सामान वगैरे इकडे मिळायचा या ठिकाणी. इथून पूर्ण गाव गावाला तो किराणा सामान वगैरे पोहोचवायचा. पाठीमागे सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. मला तर वाटते काहीतरी चिमाजी नाईक आहेत, त्यांनी तो गणपती मोर गावातून मोरे मोर गावातून काहीतरी पन्नास पैसे त्यावेळेस घोडदौड असायची, घोड्यावरती रहदारी असायची.
अच्छा. हम्म, हम्म.
मग एक पन्नास पैसे खर्चाने तो तिकडनं गणपती या इथं स्थायिक केलेला आहे.
हो.
त्याचं इथे प्राणप्रतिष्ठा करून आज जवळजवळ त्याला दीडशे ते तीनशे सॉरी तीनशे वर्षे जास्ती झालेली आहेत.
झाले असतील. हो.
आता तुम्ही बघितलं, आता हा तलाव हा तलाव या ठिकाणी जेव्हा छत्रपतींच्या काळात किंवा पेशवाई काळात काळामध्ये तुम्ही उतरून बघा बघू शकता.
जरा उतरूया का खाली? हम्म.
आता हे कसं जुनं झालेलं आहे, त्याच्यामुळे थोडीशी गाळ वगैरे साचलेलं आहे.
होय होय. होय, कारण रात्र आहे आणि आपल्याला अच्छा इथपर्यंत पाहिजे.
पाणी आता पावसाळ्यात इथपर्यंत पाणी असतो. आणि
रात्र आहे आणि आपल्याला व्हिडिओमध्ये तेवढं म्हणजे स्पष्ट दिसणार नाही, पण ऐतिहासिक गाव आहे. इथे आल्यानंतर मला वाटतं ह्या तळ्याचा सुद्धा काय इतिहास आहे हा जाणून आपल्याला कळाला. तर तरी साहेब सांगा, हे जे तळं आहे नाही का, आणि याचं बांधकाम म्हणजे सोबत तळं वाटतं, तरी पायऱ्या वगैरे आहेत आणि गोल आकाराचं आहे.
हा
तर हे तळं आणि जे मंदिर आहे नाही का सिद्धिविनायक, तर त्याचा संबंध काय, म्हणजे कसं काय?
मंदिराच्या बाजूला एक जिना आहे, त्या जिन्याच्या खाली पेटी आहे, संदूक आहे जुन्या काळात, मोठी फार मोठी आहे.
अच्छा अच्छा.
तिकडनं एक भुयार मार्ग आहे, त्या त्या तळ्याच्या त्या त्या कोपऱ्याला ती बघा, ती जी आपल्याला उंचावटी अशी दिसते, हा ती जी दिसते त्याच्या खाली तो भुयार निघतोय, तो तिथपर्यंत तिचा मार्ग आहे.
हो हो, अंधारात दिसते आता सध्या. हो. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि हा जो तलाव आहे त्या काळातले घोडे आहे, अश्व जे काय असायचे त्यांच्यासाठी पाणी पियाचा किंवा घोड्यांना धुवायचा, हा इथे सगळा प्रोग्राम व्हायचा.
हम्म, हम्म.
पण आता या ठिकाणी ग्रामपंचायत वगैरे सगळे आपले झालेले आहे, त्याच्यामुळे पूर्ण ग्रामपंचायतीच्या अंडरमध्ये सगळा हा तलाव घेतलेला आहे. बाकी जे सिद्धिविनायकच आहे त्याची पूर्ण स्वतंत्र ट्रस्ट अशी झालेली आहे. काही काही वृद्ध असतील किंवा काही गरजूंना त्या ट्रस्टीचा फायदा पण होतोय. माझे मामा जेव्हा कॅन्सरग्रस्त होते तेव्हा त्यासुद्धा आम्हाला तिथून सुद्धा थोडीशी मदत झाली त्यावेळेस.
खूप
आणि खरोखर अगदी अंजूर गाव हा ऐतिहासिक गाव आहे. या गावाला खूप असा इतिहास आहे. मला तर वाटते मी तर लहान आहे, आत्ता मला चाळीस वर्ष पार झालेत आता, त्याच्यामुळे मी काही जास्ती तुम्हाला सांगू शकत नाही. पण माझ्यापेक्षा जी काही मोठी आहेत ना ते तुम्हाला तंतोतंत माहिती देऊ शकतात. कधीतरी आले तर कधीतरी तुम्हाला भेट घाल घालून देऊ किंवा गणपतीच्या याला मुलगई तलाव बोलतात असा, याचं नाव मुलगई म्हणून आहे.
नक्कीच नक्कीच. तरे साहेब, या तळ्याचं काय नाव वगैरे आहे का? काय म्हणता तुम्ही? अच्छा.
मुलगई मूल ते माझी काही तेवढं काही लक्षात नाही, मुलगई बोलायचं जरा.
कशावरून नाव असं? अच्छा, मुळगई. जरा तिथे प्रकाश आपल्याला काहीतरी पाहता येईल का? म्हणजे कारण खूप अंधार आहे जिथे ते निघतं तर नाही तेवढा प्रकाश जात नाही. ठीक ठीक आहे. दिवसा कधीतरी येऊन म्हणजे तिथे काय असं ते गुप्त गुप्त जागा आहे का ते?
तिथे हा ते गुप्त तिथं ते म्हणजे तो बंदिस्त आहे, त्या भुयारीचा बंदिस्त आहे.
हम्म. अच्छा
पण कधी काल म्हणजे आपल्याला काही लोकांचा समज असा होता की इकडनं भुयार डायरेक्ट वसई किल्ल्यापर्यंत आहे, असं काही काहींचा समज होता.
अच्छा. हम्म.
पण काय कालांतराने आम्हाला काही जणांनी माहिती दिली, मंदिरातल्या माणसांनी किंवा तिथल्या त्यांच्या स्थायिक लोकांनी, की तिथला जो मार्ग आहे भुयारीचा तो त्या त्या जागेपर्यंत.
हम्म.
आता आपण जवळजवळ पंधरा ते पंधरा पा-, पा-, पायऱ्या खाली आलो, खाली उतरलोय.
खाली उतरलोय. हो हो,
बघा जमिनीपासून पंधरा ते पंधरा जास्ती पायऱ्या आपण खाली उतरलोय. आता तुम्ही जर त्या भुयारी भुयार याच्या खालून आहे, पाण्याच्या खालून आहे, म्हणजे जवळजवळ तीस ते पस्तीस पायऱ्या जास्ती उतरायला लागेल, तेव्हा तिथं तो मार्ग आपल्याला नक्कीच येईल.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद, खूप चांगली माहिती सांगितली.
धन्यवाद
Thank you,
आणि
धन्यवाद धन्यवाद.
आभारी आहे.
इथल्या खरोखर म्हणजे भाग्यवान आहेत इथले रहिवासी, जे आगरी आहेत इथले, त्यांचा मला नक्कीच आभा अभिमान आहे.
हो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. जा.
चल आता.
थांबा जरा.
हां आलो. ते आता जास्ती माहिती सांगते. हे बघा, ही जुनी माडी.
ओम गं गणपतये नमः.
हे बघा, हे ये ना इकडं.
ओम गणपती नमो.
हे बघा, ही त्या काळातले चित्र आहेत आणि ही त्यांची पूर्ण वंशाली वंशा वंशावली आहे का.
हम्म.
निंबाजी नाईक पासून तर हे आत्तापर्यंतची वंशाली आहे, वंशावली आहे त्यांची. काय बोलतो पप्पा? काय
जुन्या पेंटिंग.
माहिती सांगणार कोण नाही
नाही, ते ते बाहेर लिहिले, बाहेर लिहिलंय.
हा ओके.
बाहेर ना.
हो, श्री गणेश.
हे गंगाजी नाईक वैसरीचा किल्ला सर करण्यामध्ये यांचा मोठा असा मोलाचा वाटा आहे.
तुझं नाव काय बाळा?
माझं नाव यश सतीश लोकाक्षर.
रेकॉर्ड करू शकतो तुझं थोडं?
नाही, आता नको, बाहेर लिहिलंय.
नाही ना, बाहेर बाहेर आपण.
त्यांना काय माहीत पडलं ते पुजाऱ्याचं, ते त्यांचं यांची यांचं इथलं मूल रहिवासी असते ना.
हा, पुजारी. हो, तर कसं आपण ना माहिती बऱ्याच जणांना माहिती नाही, एवढी खूप ऐतिहासिक आहे. चिमाजी अप्पांचा वेस हे आहे आणि एवढा रणसंग्राम झाले, एवढं त्यांनी नाही का योगदान आहे.
बरोबर आहे.
तर पण हे जे योगदान होतं त्यांचं, जे सतराशे एकोणचाळीसच्या वेळेला युद्ध झालं, तर त्याची थोडीशी माहिती मला पाहिजे.
बघा
बाहेर पूर्ण लिहिलं आहे डिटेल.
हो ना, दाखव.
व्हिडिओ काढ.
नको, फोटो घ्या.
असं आतमध्ये नका काय मोबाईल.
नाही, आत नको, आत नको.
आत नका दादा. ते सीसीटीव्ही अंडर आहेत ना दादा,
हं.
मोबाईल बाहेर नको.
ते म्हणजे काय माहिती आहे का, सीसीटीव्ही वाले ते ट्रस्टी
होय, बरोबर, हो,
जे ना ते राहणार नाही.
बरोबर.
तिथं उभं राहा तुम्ही.
हं. थांबा जरा, आडवा जरा, आडवा आडवा.
हो घेऊ
हं. फक्त एकच फोटो. थांबा, असं असं घ्या ना.
जमलं.
काय लिहिले?
मंदिरवाल्यांचा असेल.
श्री सिद्धिविनायक.
हा, त्यांचाच आहे मग.
हां, दानपेटीचं आहे.
ट्रस्ट आणि हा हो दानपेटीचं.
हे राहायला मला वाटतं आता ठाण्याला ह्याला आहेत ना आपल्या. ते अंजूर कुठे गेला?